अजून किती उघडं पडायचं, अजून किती खोटं बोलायचं, किती खोटं खपवायचं? मित्र हो, म्हणतात ना, खोटं बोल पण रेटून बोल. अहो, राजकारणामध्ये तर सगळं हे रेटूनच सुरू आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे किती सत्यवचनी आहेत, ते किती खरं बोलतात की खोटं बोलतात, या प्रश्नाच्या अवतीभोवती फिरायची खरं तर आता काही गरजच उरली नाही हो. म्हणजे बघा, तुम्हाला आठवत असेल, सरकार आले की लगेच शेतकऱ्याची कर्जमाफी करू. अहो, पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, ही तर फार आधीच आहे. झालं तर एक वेळ अविवाहित राहीन पण राष्ट्रवादीशी युती करणार नाही, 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 आपदधर्म नाही का वगैरे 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 वगैरे, अशा थापांची एक लांबलचक यादी आहे बघा या फडणवीसांच्या नावावर. निवडणुकीच्या प्रचारामध्ये वाटेल तशी आश्वासनं द्यायची आणि सत्तेवर आले की त्यातलं काही एक करायचं नाही, हे देवेंद्र फडणवीसांचं राजकारण. हे फडणवीस तसे खूप वेळा उघडे पडलेले आहेत, त्यांचा खोटेपणा उघडा पडलेला आहे. पण शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा इतका असंवेदनशीलपणा असावा? निसर्गाचं महाभयंकर संकट शेतकऱ्यावर कोसळलंय, त्यांना आता पुन्हा उभं करण्याची गरज आहे. आणि हे फडणवीस शब्दांचे खेळ करत बसलेत, शब्दांच्या कसरती करून ते शेतकऱ्यांच्या भावनेशी नव्हे जीवनाशी सुद्धा खेळू लागलेले आहेत. बघा, शेतकरी ओल्या दुष्काळाची मागणी करीत आहे, अर्थात विरोधक सुद्धा तीच मागणी करीत आहेत. फडणवीस मात्र म्हणतात, ओला दुष्काळ कसला ओला दुष्काळ, ओला दुष्काळ वगैरे काही प्रकार नसतो. पण बघा, हेच फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या सरकारकडे ओल्या दुष्काळाचीच मागणी करीत होते ना. किती आग्रहानं आग्रहानं ही मागणी करीत होते ते, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. म्हणजे बघा, हे विरोधी पक्षनेते असले की ओला दुष्काळ असतो आणि हे मुख्यमंत्री असले की मग ओला दुष्काळ हा प्रकारच नसतो. किती हास्यास्पद, किती लाजिरवाणं. जनतेला मूर्ख समजायचं ते तरी किती हो. पण फडणवीसांची हीच डबल ढोलकी उद्धव ठाकरे यांनी एका बुक्कीमध्ये फोडून टाकली. बघा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला याच देवेंद्र फडणवीस यांनी ओल्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये केलेल्या मागणीचं फडणवीसांनी लिहिलेलं एक पत्र उद्धव ठाकरे यांनी आता समोर आणलं आणि खरोखर आता फडणवीसांची बोलणी आपोआप बोलती बंद झाली. शेतकऱ्याचं दुःख पाहून मला वेदना होत आहेत, सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करणारं एक पत्र याच फडणवीसांनी केलेलं होतं उद्धव ठाकरे यांच्याकडं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना.
तेच पत्र दाखवून आता उद्धव ठाकरे म्हणाले, आज तुम्हीच मुख्यमंत्री आहात, मग तेच निकष लावा आणि राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा की. स्वतः ओल्या दुष्काळाची मागणी करायची विरोधी पक्षनेते असताना आणि आपल्यावर वेळ आली की म्हणायचं ओला दुष्काळ ही संज्ञा सरकारी कामकाजातच नाही. अजून किती उघडं पडायचं, अजून किती खोटं बोलायचं, किती खोटं खपवायचं. शेवटी खोटेपणाची डबल ढोलकी फुटली ना. पण तरी सुद्धा ही फुटलेली ढोलकी सुद्धा मित्रांनो हे वाजवतच राहणार. मित्रांनो, अशा खोटेपणाबद्दल, दुहेरी भूमिकेबद्दल तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, कदाचित आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं, एवढी एक अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.